देहूरोड पोलीस ठाण्याच्या वतीनं पुन्हा एकदा जनतेच्या मनात विश्वास निर्माण करणारा उपक्रम. हरवलेले आणि चोरीला गेलेले मोबाईल शोधून त्यांच्या मूळ मालकांना परत देण्यात पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. या विशेष मोहिमेदरम्यान पोलिसांनी महाराष्ट्रातील विविध भागांमधून तब्बल 70 मोबाईल फोन शोधून काढले आणि आज खास कार्यक्रमात हे मोबाईल त्यांच्या मालकांच्या हातात सुपूर्द करण्यात आले. या उपक्रमात सायबर सेल आणि स्थानिक पोलिसांच्या तांत्रिक पथकानं CEIR पोर्टलच्या माध्यमातून महत्त्वाची भूमिका बजावली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोड यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. मोबाईल परत मिळालेल्या नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि पोलिसांविषयी कृतज्ञतेची भावना स्पष्ट दिसत होती. पोलिसांनी नागरिकांना अशा प्रकारच्या घटनांबाबत तक्रार नोंदवण्याचं आवाहन करत, हरवलेला विश्वास परत देणं हेच आमचं कर्तव्य असं सांगत समाजातील विश्वास अधिक दृढ केला आहे.
मोबाईल चोरीला गेल्यानंतर सर्वात प्रथम तर मोबाईलची कंप्लेंट करणं खूप गरजेचे आहे. मोबाईल कंप्लेंट केल्यानंतर CEIR पोर्टलवरती आम्ही ते मोबाईल ब्लॉकला टाकतो. ते मोबाईल ब्लॉक म्हणजे त्यांचा IMEIनुसार तो मोबाईल ब्लॉक होतो. त्यामुळे नवीन सिम कार्ड कोणीही त्यामध्ये टाकायचा प्रयत्न केला तर त्यांचा नंबर आमच्याकडे येतो. त्या नंबरवरती फोन करून त्या नंबरचं लोकेशन काढून त्याची पुरेपूर माहिती घेऊन आम्ही त्या मोबाईल धारकाला इथे बोलावून घेतो. त्यांच्याकडून तो मोबाईल जमा करून घेतो व त्याच्यानंतर पुढे जाऊन मूळ मालक जे असतात त्यांना बोलावून त्यांचा मोबाईल परत करतो. बऱ्याच वेळा असं समजून येतं की नागरिक हे बाजारात किंवा इतर कुठेही फिरताना पुरुष जास्त करून वरच्या खिशामध्ये मोबाईल ठेवतात. त्यामुळे काय होतात, चोरी करणाऱ्यांना खूप सोपे जाते मोबाईल चोरी करणे. त्यानंतर ते मोबाईल इतरत्र विकले जातात, ते बऱ्याच वेळा बाहेरच्या राज्यामध्ये जातात. तर सर्व नागरिकांना मी सांगेन की तुमचा मोबाईल गर्दीच्या ठिकाणी सांभाळा, ते चोरीला जाईल असे हाताळू नका, त्याची काळजी पुरेपूर घ्या व चोरीला गेल्यास लगेच पोलीस स्टेशनला तक्रार द्या. हो, भरपूर. मी जेव्हा लोकांना तुमचा मोबाईल मिळाला आहे हे सांगण्यासाठी जेव्हा फोन करते तेव्हा लोक खूप खुश होतात. ते बोलतात की मॅडम धन्यवाद, तुमच्यामुळे मोबाईल भेटला. बरेचसे मोबाईल असे सुद्धा आहेत की ज्याला हरवून 2 ते 3 वर्ष झालेले असतात. त्या 2 ते 3 वर्षानंतर आपला मोबाईल भेटलाय हे ऐकून सुद्धा लोक खूप आनंदी होतात व ते ज्या प्रकारे मला बोलतात ते ऐकून मला सुद्धा खूप समाधान वाटते की मी खरंच एक प्रामाणिकपणे काम करत आहे.
माझं नाव भावेश गौतम शेलार. मी राहणारा दापोडीचा, पण रिसेंटली तळेगावमध्ये शिफ्ट झालो. त्या दिवशी ट्रॅव्हलिंग करत असताना मला एक अर्जंट कॉल आला, तो मी पिकअप केला. कॉल कॉल झाल्यानंतर पुढं गाडी कंट्रोल करण्यासाठी मी फोन मांडीच्या इथं ठेवला आणि त्यानंतर मला एक 2-2.5 किलोमीटर गेल्यानंतर मला समजलं की असा असा माझा फोन गहाळ झाला आहे. तर त्यानंतर मी हतबल होऊन पहिलं मी जिथं राहतो दापोडीमध्ये तिथं जाण्याचा प्रयत्न केला, पण तिथं कळवलं की त्यांनी तुम्हाला असा अंदाज कुठं आला की कुठं नेमका हरवला असेल, तर मला देहूरोड पोलीस स्टेशनला जाण्यास सांगितलं. त्यानंतर मी देहूरोड पोलीस स्टेशनला आलो. त्यानंतर जे राऊत मॅडम आहेत त्यांनी कंप्लेंट रजिस्टर करून घेतली आणि त्यानंतर सांगितलं की टेन्शन घेऊ नका, आमचं पथक असतं ते चौकशी करण्यासाठी हे करतील. आणि अशा प्रकारे एक 5 दिवसानंतर मला फोन आला की बाबा, तुमचा फोन सापडलेला आहे, तर 5 तारखे 12 तारखेला तुम्ही 5 वाजता येऊन घेऊन जाऊ शकता. तर सर, खूप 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 आनंद झाला, कारण का मी आता पण बोललो की जसं 30 तारखेला माझ्या बहिणीचं लग्न आहे, तर त्यामध्ये खूप माझा आधीच खर्च झालेला होता, तर मी नवीन फोन घेऊ शकत नव्हतो. तर मी एक घरचा फोन जो बंद पडलेला होता तो मी चालू करून तो वापरत होतो आणि वापरतोय मी आता. तर आत्ता जो मला फोन भेटला तर मला असा आनंद मी असा शब्दात सांगू शकत नाही, एवढा आनंद झालेला आहे. तसं सर, हा 18,000चा फोन होता, पण माझ्यासाठी तेवढे पण खूप आता शक्यतो एवढं मी पॉसिबल नव्हतो करू शकत. त्यासाठी मी देहूरोड पोलीस स्टेशनचे खूप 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 मनापासून आभार मानतो. सर्व जेवढे पदाधिकारी आहेत त्यांचे सर्वांचे मनापासून आभार.